म्हणजे आमच्या कोल्हापुरात म्हणतात की नाही, विषय हार्ड आहे, मटण खायचं तर पेटीतलं खायचं. आणि आज आपण कोल्हापूरचा तांबडा पांढरा टेस्ट करणार आहे. हे सगळं मिक्स करायचं आणि खायचं. क्वालिटी लागते, क्वालिटी. कोल्हापूरचा तांबडा पांढरा जगभरात प्रसिद्ध आहे आणि आज आपण कोल्हापूरचा तांबडा पांढरा टेस्ट करणार आहे. शिवाजी पेठेतलं मटण म्हणजे एक नंबर क्वालिटीचं असते आणि आज आपण शिवाजी पेठेत आहे, हॉटेल श्री गणेशाला. आणि ह्या ठिकाणी स्पेशल kumbhar rakti mundi thali मिळते, जी एक नंबर क्वालिटी असते आणि इथलं मटण पण क्वालिटी आहे. या अगोदर मी एकदा ट्राय केलं इथला तांबडा पांढरा रस्सा मटण, विषय हार्ड म्हणजे विषय हार्ड आहे. तर गेल्या अर्धा तास थांबलोय आम्ही, वेटिंग भरपूर आहे आणि आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी एवढी गर्दी, कारण का माहित आहे का, आता 3-4 दिवसात लगेच म्हणजे दसरा चालू होणार आहे, त्यामुळे सगळेजण दसरा चालू व्हायच्या अगोदर मटण खाऊन घेणार आहेत, त्यामुळे गर्दी भरपूर झाली आहे. अजून मला वाटते जवळपास अजून अर्धा तास थांबायला लागेल मला. तर आता मी घेतलाय रक्तीमुंडीचा रस्सा. खरोखर लिटरली तुम्हाला पटणार नाही एवढा भारी रस्सा आहे. हा ओरिजिनल कोल्हापुरी चवीचं, यामध्ये कलर वगैरे असं कोणतं काय वापरलं नाही आहे, एकदम भारी आहे, एकदम भारी म्हणजे भारी. आणि रक्ती मुंडीचा आहे त्यामुळे क्वालिटी लागायला जास्त. तर भरपूर वेळ थांबून आमची थाळी आलेली आहे. तर मी घेतलोय मटन मसाला थाळी. यामध्ये एक वाटी खिमा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, कांदा लिंबू येते. टेस्ट करून बघतो. खरंच वांड आहे, विषय हार्ड आहे, एवढं भारी आहे की नाही तुम्हाला पटणार नाही. नॅचरल आहे, घरगुती पद्धतीनं बनवलेलं. बाहेरच्या हॉटेलमध्ये गेला कलर म्हणजे क्रीम वगैरे जास्त वापरून नाही, अजिनोमोटो वगैरे प्रमाण जास्त असते, पण हे एकदम घरगुती अस्सल पद्धतीचं आहे. यांची संपूर्ण फॅमिली म्हणजे हे हॉटेल व्यवसाय चालवतात सगळे, म्हणजे फॅमिलीच चालवतात, बाहेरचं कोण नाही आहे यात. जर कधी कोल्हापूरला आला तर हॉटेल श्री गणेशा नक्की या, एकदा टेस्ट करा कोल्हापूरचं अस्सल मटण, जे पेटेतली जी चव असते, जर तुम्हाला अनुभवायची असेल तर ह्या हॉटेलला या. खरंच मस्ट ट्राय इन कोल्हापूर. पेटेतलं मटण म्हणजे क्वालिटी मटण आहे. तुम्हाला एक सांगायचं आहे, यांचा खिमा लई भारी असतोय. खरंच विषय आहे, एक भारी चव आहे त्याला. तांबडा रस्सा तर आपण काय मगाशी पिलाय, तरी पण एक घोट अशी तर्री बघा की याच्यावर. हा आपला कोल्हापूरचा फेमस पांढरा रस्सा. तर बऱ्याच जणांना वाटते कोल्हापूरचं जेवण लई तिखट असते, खाऊ शकत नाही काय नाही, पण खरोखर जर तुम्हाला कोल्हापूरचं जेवण अनुभवायचं असेल तर कोल्हापूरला या. एवढं असं तिखट वगैरे असं काय नाही, नॉर्मली तिखट असते, बाहेरच्या पेक्षा थोडंसं तिखट असते, पण तुम्ही जे खाऊ शकता हे कोल्हापूरचं जेवण चवीला चांगलं आहे, तिखट आहे, झणझणीत आहे. तर इथं माझ्या मित्रानं घेतलाय इथली स्पेशल रक्ती मुंडी थाळी, kumbhar rakti mundi thali. यामध्ये एक भाकरी आहे, एक भाकरी किंवा दोन भाकरी इथे आवडतं, आणि एक मुंडी प्लेट, एक भाकरी इथे किंवा दोन चपाती येतात, आणि इथं आहे जिगरी प्लेट, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आणि ही सोलकढी आपली आणि कांदा लिंबू. थाळी आहे की नाही, याला मुंडीचाच मुंडीचा रस्सा येतोय, म्हणजे मुंडीचाच रस्सा येतोय. आणि ही जी माझी मटण थाळी आहे याला मटणाचा रस्सा येतोय. वेगवेगळा रस्सा बनतोय इथं दोन प्रकारचा.
नंबर जेवण आहे, मस्त आहे.
इथलं जे मटण आहे की नाही, पालव्याचं मटण आहे आणि एकदम भारी शिजले, क्वालिटी शिजले, क्वालिटी म्हणजे आमच्या कोल्हापुरात म्हणतात की नाही, विषय हार्ड आहे. मटण खायचं तर पेटीतलं खायचं, कारण का माहिती का, ही चव तुम्हाला बाहेर तुम्ही कुठं जरी गेला की नाही, किती पण मोठं हॉटेल असू दे, माझा शब्द देतो एवढं चांगलं तुम्हाला मटण मिळणार नाही, गॅरंटी आहे आपली. व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच फूड ब्लॉगसाठी मस्त मसाला सफरला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे हॉटेल आहे की नाही एकदम बेसिक आणि रेट्रो फील देणार हॉटेल आहे आणि इथं मेन्यू कार्ड पण तुम्हाला बघायला मिळणार नाही, डायरेक्ट इथं बोर्डवरती लावलेला आहे, फ्लेक्स लावला आहे, रेकमेंडेड फ्रॉम मस्त मसाला सफर. तर आता आमचा राईस आलेला आहे, बिरिस्ता वगैरे टाकून दिला. ह्यामध्ये काय करायचं माहिती आहे काय, थोडासा तांबडा रस्सा घ्यायचा, तर तांबडा रस्सा टाकायचा आणि खिमा राहिलेला असेल सगळे ह्यात घालायचं, मटणाची फोडं, आणि यामध्ये ग्रेव्ही पण आहे, हे सगळं मिक्स करायचं आणि खायचं. क्वालिटी लागते, क्वालिटी मस्ट ट्राय. ही पद्धतीने तुम्ही खाऊन बघा, भारी लागते. इथली सोलकढी, सोलकढी तर खरंच ट्राय करायला पाहिजे 100%. हा हा, प्युअर म्हणजे कोकणात जशी म्हणता की नाही तशी सोलकढी बनल्या.